मित्रांनो नमस्कार, मी तुमचाच नरेंद्र सुरेश गायकवाड पुन्हा एकदा Swami Samarth Agrotech कडून सुंदर अशी व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत असताना आज आपण पाहतोय की गव्हाचा सीझन अगदी उत्तम अशा रीतीने पार पडतोय. रब्बीचा वातावरण चांगलं आहे, थंडी चांगली पडली आहे, परिणामी गव्हांचीही वाढ चांगली आहे. पण हे सगळं करत असताना आपण एक नवीन व्हरायटी या ठिकाणी आणली आणि ती यशस्वी झाली. सगळ्यात महत्वाचं, शेतकऱ्यांनी दुसरी व्हरायटी मागितलेली असताना आपण आपल्या हिशोबाने दुसरी आपली व्हरायटी दिली आणि उत्पादन चांगलं निघलं. हे अगदी उत्साहामध्ये या ठिकाणी सांगत असताना आमचे मित्र मान्य श्री अजित दादा गुरव यांचा साधारणतः आता तीन एकरचा गहू मला वाटतं आहे, दोन एकर गहू आहे.
दोन एकर.
तर दोन एकर गावाला आपण एकोणचाळीस किलो बियाणं पेरायला दिलं होतं त्यांना. आणि हे सगळं करत असताना आपण त्यांच्याकडून थोडीफार माहिती घेऊ. सगळ्यात महत्वाचं अजित दादा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी अजित गुरव.
बरं,
मी गेल्या वर्षी केदार अंकुरचं बी ने- घ्यायला आलो होतो आमच्या मित्राकडे. तर ते बी उपलब्ध नसल्यामुळं मग त्यांनी मला हे पृथ्वी या व्हरायटीची थोडी माहिती दिली. माहिती दिल्यानंतर ना मग त्यांच्या विश्वासावर मी शेतामध्ये याची पेरणी केली. पेरणी केली त्याच्यानंतर मग उत्पादनाला साधारणतः चाळीस किलोला मला अठ्ठावीस कट्टे झाले. अठ्ठावीस कट्टे झाल्यानंतर ना मी ज्यावेळेस घरी ते चपाती बनवून खाल्ली त्यावेळेस केदार अंकुरची जी चव आहे तीच सेम चव, बाकी काय नाही. कडक चपाती होत नाही, काय नाही, व्यवस्थित एकदम अगदी व्यवस्थित अं, चपाती अं, बनते. दुसरा विषय असा की खायला पण चांगला आणि अं, उत्पादनाला पण चांगलं असं हे वाण असल्यामुळं मी या वर्षी पण तेच वाण याच्याकडून घेऊन गेलो.
साधारणतः या वाहनाला लागवड केल्यानंतर आपण तणनाशक किती दिवसांनी मारलं?
एकवीस दिवसांनी माझ्या
एकवीस दिवसांनी. आपण थोडंसं व्यवस्थापन पण पाहूयात. आणि गव्हाचं जे खत टाकलं ते साधारण गबाळ किती दिवसांनी जळालं आपलं?
एकवीस तसं सांगता यायचं ना मला प्रकार.
पण आता साधारणतः विषय मी तुम्हाला इथं नमूद करू इच्छितो. वित्सुपिरॉन मिथाईल वीस टक्के आणि क्लोडेनोपॉप हे दोन कंटेन आपण त्यासाठी दिले होते. साधारणतः दहा दिवस गाभा जळायला लागतात. थोडासा लेट रिझल्ट येतो कारण ते आंतरप्रवाही आहे.
पण पाण्याचा विषय मी पाणी देताना याला हा पंधरा पंधरा दिवसांनी पाणी दिलं.
बरोबर, म्हणजे साधारणतः दोन पाण्यामध्ये गाबळाचा पूर्ण दूर होतो. त्यानंतर आम्ही खताचा डोस टाकला. खताचा डोस कुठला टाकला त्यांना सांगा.
खताचा एक अं, गहू स्पेशल होतं आणि दुसरं मला सांगता येत नाही, आठवत नाही मला.
बरं, आता त्यांनी मला एकोणीसशे एकोणीस मागितलं होतं, मला चांगलं आठवलं. मी त्यांना वीस वीस झिरो एक दिलं होतं, कारण वीस टक्के युरिया वीस टक्के सुपर असल्यामुळे गावाचा पोचूड आणि फुटवा जबरदस्त होतो. जय किसान कंपनीचं खत आपण त्यांना दिलं, जबरदस्त. तुम्हाला आता मी काही माहिती द्यायची असेल तर थोड्या सगळ्या काही गोष्टी सांगतो. जर विचार केला ना आपण तर साडेपाच इंचाची ओंबी आहे जवळजवळ, आणि आपल्या हातावरती हिशोब लावला तर बघा हे तुम्हाला दिसून येईल किती वाढ जबरदस्त झाली. अजून तर ओंबीची संख्या वाढायची महत्वाचं काय माहितीये का, दाना भरायचा बाकी आहे. आता दाण्यासाठी भरण्यासाठी आपण त्रेचाळीस दाणा मोजून शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे.
बेचाळीस त्रेचाळीस आहे पाहून दिला.
तर याच्यात आता आपण फुगवणीचं औषध अजून सोडायचं बाकी आहे, पण फुटवे जबरदस्त आहे. गहू प्लॉटला जाऊन पाहिलंय आम्ही. आणि शायनिंग म्हणाल ना तर शायनिंगच्या बाबतीत नाद नाही करायचा. आपण याच्या आधी श- श्रीरामचा पण गव्हाची व्हिडिओ टाकलेली आहे. पण शायनिंग जर बघायची झाली तर गावाची या जबरदस्त आहे. खायचं म्हणाल तर शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलंय, चपाती एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. आणि ह्याच अशाच शंभर टक्के चांगल्या उत्पन्नाच्या गावासाठी आम्हाला कायम संपर्क करा. पुढील सीझनला तुम्हाला गहू पुरवला जाईल, ऑनलाईन पुरवला जाईल. धन्यवाद.